श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1782व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज फाल्गुन शुद्ध त्रयोदशी, बुधवार, दिनांक 12 मार्च 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, दिनांक 21 मे 1994, बैठक क्रमांक 152. परमपूज्य महाराजांनी भक्तांशी वेळोवेळी केलेल्या हितगुजाचं पठण सुरू आहे. भाग 25वा. आपल्या प्रासादिक वाणीतून भक्तांशी हितगुज करताना परमपूज्य सद्गुरू पुढे म्हणतात, प्रत्येक मनुष्याला दोन मने असतात, एक अंतर्मन व एक बाह्यमन म्हणजेच बहिर्मन. परंतु खूप माणसांना स्वप्ने पडतात. चांगली स्वप्ने, गुरुदर्शन, भगवंताचे कुलदैवताचे दर्शन स्वप्नात झाल्यास मनुष्याला आनंद होतो. परंतु काही वेळेला स्वप्नात प्रेतयात्रा किंवा दुसऱ्या काही वाईट घटनाही दिसत असतात. तसे झाल्यास अर्थात मनुष्य नाराजच होतो. ही स्वप्ने मनुष्याच्या मनस्थितीवर अवलंबून असतात. मनाच्या स्थितीप्रमाणे स्वप्न चांगले वाईट पडत असते. मन शांत राहणे त्यामुळे आवश्यकच असते. मन शांत व ताब्यात राहण्यासाठी उत्तम साधन म्हणजे परमेश्वराची उपासना करावी. तसे केल्याने मनाच्या वरची आवरणे दूर होतात व दिवसा पाहिलेल्या घटनांची दृश्य जी मनावर ठसलेली असतात ती पुसली जातात. त्यामुळे मन स्वच्छ व शांत होते आणि मनाला प्रसन्नता लाभते. भगवंताची सेवा केल्याने व नामोच्चाराने मनावर घट्ट पकड राहते व मनावर हळूहळू परिणाम होत जातो. परमेश्वराच्या सेवेशिवाय तसेच जपजाप्य, गुरुदर्शन व घरातील पूर्वीपासून चालत आलेली व्रतवैकल्ये इत्यादी केल्यावरच लवकर मनाची प्रगती होते व स्वप्ने पडणे बंद होते. रात्री झोपेत चालणे, बडबडणे तसेच घाबरून झोपेतून उठणे, ओरडत सुटणे ही सर्व मन कमकुवत झाल्याने घडत असते. सर्वसाधारणपणे जीवनातील अपुरेपणाची भावना, चिंता, दिवसा पाहिलेली व मनावर ठसा उमटवणारी दृश्ये या सर्वांमुळे मन कमकुवत बनत असते.
झोपण्यापूर्वी रामरक्षा म्हटल्यानेही मनाचे दोष कमी होत जातात व झोप शांत लागते. मारुतीचे दर्शन घ्यावे. शनिवारी मारुतीला रुईच्या पानांची माळ घालावी व नंतर मारुतीच्या गळ्यात घातलेल्या माळेची सर्व पाने काढून टाकावीत व नुसता माळेचा दोरा गळ्यात घालावा. असे दर शनिवारी करावे. तसे केल्याने मनावरील सर्व दडपणे निघून जातात व मनाला वाटणारी भीती नाहीशी होऊन शांत झोप लागते. मनुष्याचे बाह्यमन शांत राहणेही गरजेचे असते. खूप भक्त इथे दर्शनाला आल्यावर मन शांत राहत नाही असे सांगत असतात. त्यावेळी आम्ही तुमचे मन म्हणजे हृदय व मेंदूची अवस्था यांचा विचार करतो. जेव्हा मनुष्याचे आचार विचार चांगले असतील तेव्हाच त्याची प्रगती होत असते. विचार चांगले येण्याच्या वेळी त्या मनुष्याच्या मेंदूला सुरकुत्या पडत असतात. शरीरातील रक्ताभिसरण व्यवस्थित असेल तरच मेंदूला चांगल्या सुरकुत्या पडत असतात व चांगले विचार तो करू शकतो. आहाराप्रमाणे मनुष्याचे रक्ताभिसरण होत असते. त्यामुळे मनुष्याने योग्य, मर्यादित व चांगला आहार घेणं गरजेचे आहे. आहारावर नियंत्रणही ठेवणं आवश्यकच असल्याने 2 वेळा आहार दिवसातून घ्यावा व त्या 2 आहारामध्ये 8 तासांचे अंतर ठेवावे. त्यातून जर अधेमध्ये भूक लागलीच तर त्यावेळी मनुष्याने पाणी प्यावे,
परंतु इतर काही खाऊ नये.
हल्ली हे असे पद्धतशीर कुठेही दिसत नाहीत.
त्यामुळे माणसाची आरोग्याची स्थिती बिघडलेलीच दिसत असते.
व त्यामुळेच शास्त्राप्रमाणे मनुष्याचे रक्ताभिसरण, मेंदूला सुरकुत्या पडणे व विचार करणे काहीच घडत नाही व बाह्यमनाची अवस्था शांत राहत नाही.
बाह्यमन व अंतर्मन यांच्यावर संगतीचाही परिणाम होत असतो.
मनुष्य ज्या वातावरणात संगतीत वाढत असतो त्याचेही परिणाम मनाच्या पटलावर घडत असतात. म्हणून मनुष्याला देवदर्शन, गुरुदर्शन असे अधिक अधिक मिळेल व सत्संग लाभेल त्याप्रमाणे मन मृदू व कोमल बनते.
मन चांगले विचार करू लागते व वाईट इच्छा मनात येत सुद्धा नाहीत.
मनुष्याला चांगले विचार केवळ पुस्तके वाचून येत नाहीत, हेही तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवा. मी हे जे तुम्हाला सांगत असतो ते बाहेर कुठेही ऐकायला मिळणार नाही की वाचायला मिळणार नाही. तुम्ही या ज्ञानाचा तुमच्यासाठी व इतरांसाठी उपयोग करून घ्या.
काही भक्त मात्र येथे येऊन मलाच ज्ञान शिकवण्याचा प्रयत्न करत असतात, ते योग्य नाही. तुम्ही कोणीही तसा प्रयत्न करू नका. माझा सारा जन्म दुसऱ्यांना ज्ञान देण्यातच गेला आहे.
मी एका भक्ताला तयार करायचे व त्याने पुढे 10 जणांना तयार करायचे व त्यांनीही पुढे पुढे इतरांना, बाहेरच्यांना हे ज्ञान देऊन त्याचा प्रसार करायचा, अशी ही प्रथा आहे. आपल्या पाठशाळेच्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत असेच आहे. आपण या वेद पाठशाळेतून नुसते विद्यार्थी शिकून आपले कार्य संपत नाही, तर त्या विद्यार्थ्यांनी देखील येथील शिक्षण पूर्ण झाल्यानंतर बाहेर जाऊन अनेक नवीन विद्यार्थ्यांना हे ज्ञान दिले पाहिजे.
स्वतःच्या पाठशाळा काढून त्यांनीही संस्थापक बनून अधिकाधिक मुलांना हे ज्ञान दिले पाहिजे व या विद्येचाही प्रसार केला पाहिजे. तेव्हाच या पाठशाळेचा खराखुरा उपयोग झाला असे म्हणता येईल. तेच खरे कार्य होईल. अर्थात अशा संस्था कोणीही चालवू शकत नाही. त्या अखंडपणे व विस्तृत प्रमाणात चालवण्यासाठी त्या संस्थांच्या मागे आमच्यासारख्या अधिकारी पुरुषांची, की ज्यांच्या मागे विशिष्ट शक्ती असते, त्याच व्यक्ती असाव्या लागतात. अंगावर अत्तराचे स्प्रे मारणारी खूप माणसं हल्ली या पाठशाळा चालू करण्याच्या प्रयत्नात असलेल्या दिसतात, पण ते त्यांचं काम नाही. आमच्यासारख्या अंगावर भस्म लावणाऱ्या व्यक्तींचेच हे कार्य आहे. या संस्था चालवण्यासाठी खूप पैशाचीही गरज असते. त्यासाठी मी तुम्हाला दारोदारी जाऊन निधी गोळा करायला सांगत असतो. तसे केल्याने या कार्याचाही प्रसार होत असतो. हल्लीच्या काळात जसे देश कितीही मोठा झाला तरी, समृद्ध झाला तरी त्याला बाहेरील देशांकडून कर्ज घ्यावेच लागते. तसेच आपल्यासारख्या संस्था कितीही मोठ्या झाल्या तरी सर्व भक्तांनी तिच्यासाठी समाजात फिरून भिक्षा ही मागायलाच पाहिजे. त्याचप्रमाणे आपणही आपल्यापेक्षा लहान संस्थांना, गरजू माणसांनाही दान करू शकले पाहिजे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.